व्हॉट्सअपवरील अनोळखी लिंकवर क्लिक करू नका, अन्यथा बसेल लाखो रुपयाला गंडा. व्हॉट्सअपद्वारे एका राष्ट्रीयीकृत बँकेच्या नावे आपोआप ग्रुप तयार होऊन त्यावर येणारी लिंक ओपन केल्याने बँक अकाउंट हॅक होऊन ग्राहकाला फटका बसल्याची चर्चा सध्या अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर सुरू आहे. अशीच घटना कुर्डुवाडी शहरात घडली असून त्यासंदर्भात कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. कुर्डुवाडी येथील बँकेचे खातेदार बजानिया यांना त्यांच्या मोबाईल व्हॉट्सअपवर बँकेच्या नावे एक ग्रुप आपोआप तयार झाला. त्यावर नेट बँकिंग रिवॉर्ड पॉईंट्स ₹5899 यशस्वीरित्या सक्रिय झाल्याचा संदेश आला. त्या मेसेज लिंकवर क्लिक करताच त्यांच्या बँक खात्यातून सुमारे 12,700 रुपये तर क्रेडिट कार्डवरून 1,28,400 रुपये कपात झाले. असा एकूण 1,41,100 रुपयाचा फटका बजानिया यांना बसला. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहून कितीही अनोळखी लिंक ओपन करू नये, अन्यथा त्यांना लाखो रुपयाचा फटका बसू शकेल. मोबाईल वापरकर्ते नागरिकांनी सावध राहावे. व्हॉट्सअपवरील अनोळखी लिंकवर क्लिक करू नका, तो ग्रुप डिलीट करा किंवा मेसेज डिलीट करा. फसवणुकीपासून सावध रहा, असे आवाहन सायबर शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी केले आहे.
याच्या नावाने मॅसेज येत आहे प्रत्येक व्हॉट्सअपवर आणि ती लिंक ओपन केली तर व्हॉट्सअपचा ग्रुपचं नाव आणि त्याचा लोगो बदलत आहे आणि अकाउंटमधील पैसे कट होत आहेत, अशी सगळीकडे चर्चा सुरू आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाही, तो बरोबर आहे. म्हणजे आता खास करून स्टेट बँकेसंदर्भातच सध्या चालू आहे. त्यांनी एक व्हॉट्सअपचे लिंक येते आपल्याला किंवा डायरेक्ट आपल्याला व्हॉट्सअपमध्ये जॉईन करून घेते. तर जॉईन केल्यानंतर आपण व्हॉट्सअप ओपन केलं आणि तर आतलं लिंक जर आपण क्लिक केलं, तो लिंक ओपन केलं तर आपला अकाउंटची माहिती, आपण वैयक्तिक माहिती जो काय त्यांना समोरच्यांना शेअर होते. मग तो आपला अकाउंटमधून जर SBI अकाउंटशी आपण संबंधित असेल बँकेशी, आपल्या अकाउंटमधून पैसे कट होण्याचे प्रकार होत आहे. मग त्यामुळे लोकांना एवढं आव्हान आहे की आपण जो काही व्हॉट्सअप लिंक, अननोन लिंक आले आणि आपल्या ग्रुपमध्ये ॲड केलेले जर आले तर तो डायरेक्टली ओपन न करता खात्री करा पण संबंधित ओळखीचा माणूस आहे का, नसेल तर तो डायरेक्ट डिलीट केलेले सगळ्यात उत्तम. नाहीतर तुम्ही डिलीट नाही केले तर तुम्ही आर्थिक फसवणूक नक्की होणार, एवढे मात्र खरे.
नागरिकांनी सजग राहावं यासाठी आपण काय आवाहन कराल?
नागरिकांना एवढं आव्हान आहे की आता जो काही लिंक, अननोन लिंक येते, कॉल येते, कारण वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉड होतात. जसे काय आता नवीन ट्रेंड सुरू झालेले शेअर मार्केट संदर्भातले, मग तो ट्रेडिंगची येते, तुम्हाला तो सुरुवातीला पैसे गुंतवायला सांगते, आपण पण पैसे गुंतवतो, थोडंफार पैसे त्याला लागून येतात, आपल्याला खात्री होते, तो विश्वास संपादन करते बाबा आपल्याला रिटर्न येत आहे म्हणून. त्यावेळी मोठी अमाऊंट गुंतवण्यास त्यांनी सांगते.
तो हा सर्व जवळजवळ काळ 5-6 महिन्याचा असतो, त्यामुळे तो सगळे पैसे आपण गुंतवतो, नंतर आपल्या लक्षात येते आपली फसवणूक झालेली आहे. ज्यावेळी आपण रिटर्न मागवत असतो त्यावेळी तो रिटर्न मागवताना त्यांचं म्हणणं असतं की बाबा तुम्ही टॅक्सेसचे पैसे भरा, टॅक्सचे पैसे भरल्यानंतर तुम्हाला सगळं बेनिफिट मिळेल. ते ॲक्च्युली टॅक्सचे पैसे वगैरे भेटत नाही. लोकांचे म्हणणं आहे बाबा आमचे टॅक्सचे पैसे हा तुम्ही देणाऱ्या पैशातूनच कट करून घ्या. तो तसं करत नाहीत, कारण त्यांना माहीत असते हा होणार नाही. मग त्यांनी टॅक्सचे पैसे नाही भरले की तुमचे पैसे रिटर्न करत नाही. तो त्यावेळी तुमची फसवणूक झाली तुमच्या लक्षात येतं. हा मधला काळ खूप असल्यामुळे तो पोलिसाकडे तुम्ही आल्यानंतर तो तुम्ही ज्या अकाउंटमध्ये पैसे टाकलेले असतात तो पैसे दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाले, असे बरेच 2, 7-8 अकाउंट ट्रान्सफर झालेले असते, त्यामुळे पैसे मिळण्याची जास्त चान्सेस नाही आहे. मग त्यामुळं पैसे गुंतवणं, शेअर मार्केटचे ट्रेडिंग करताना आपण काळजी करून आणि समोरच्या लिंकवर विश्वास ठेवूनच करायची. सगळ्यात चांगला पर्याय हा ब्रोकर आपल्या ओळखीचा असेल तर त्यांच्याकडे प्रत्यक्ष जाऊन शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेले चांगले.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.